सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेत सोळा ऑगस्ट रोजी कोणतेही कुपन प्रसिद्ध झालेले नव्हते, परंतु आज सतरा ऑगस्ट रोजी आपण कुपन क्रमांक सत्तेचाळीसचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी कुपन कसे चिकटवायचे, त्यांचा क्रम कसा लावायचा, कसे कापायचे याचा मार्गदर्शनपर व्हिडिओ आज प्रकाशित होईल, तो तुम्ही काळजीपूर्वक नक्की पहा. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, परम सुपर महासंगणक कुणी प्रत्यक्षात साकारला? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कुपन क्रमांक सत्तेचाळीस, अचूक उत्तर पर्याय क्रमांक तीन, विजय भटकर. पर्याय क्रमांक तीनच्या समोर असलेल्या चौकटी बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. अचूक उत्तर नोंदवल्यानंतर कात्रीने डॉट डॉट भाग जो कापायसाठी दाखवला आहे त्याप्रमाणे कापून आपलं कुपन आपल्या प्रवेशिकेमध्ये चिकटवा. प्रवेशिका प्राप्त करण्यासाठी तुमच्या वृत्तपत्र विक्रेत्याशी किंवा जवळच्या लोकमत कार्यालयाशी संपर्क साधा. तुम्हाला प्रवेशिका नक्की उपलब्ध होईल. धन्यवाद. शुभेच्छा सगळ्यांना.